सर्वसामान्यांच्या कार खरेदीच्या स्वप्नाला बळ देण्याचे काम दी कल्याण जनता सहकारी बँकेने कार महोत्सवाच्या माध्यमातून केले. या कार महोत्सवामुळे एकाच छताखाली सर्व प्रकारच्या कार उपलब्ध झाल्या. त्यातच शून्य प्रक्रिया शुल्क, कार किमतीच्या अगदी कमी मार्जिनने कर्ज पुरवठा यासारख्या सुविधांमुळे कार खरेदीला इच्छुकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामुळे कार खरेदी इच्छुकांचा यंदाचा दसरा गोड झाला आहे. दी कल्याण जनता सहकारी बँकेतर्फे कल्याण पश्चिमेतील आधारवाडी येथील फडके मैदान येथे 2 दिवसीय कार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे शनिवारी सकाळी उद्योजक गौतम दिवाडकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार खरेदी इच्छुकांनी चांगला प्रतिसाद दिला. या महोत्सवात कार लोनवर आकर्षक व्याजदर, शून्य प्रक्रिया शुल्क आणि जवळपास कार किमतीच्या रकमेच्या अगदी कमी फरकाने कर्ज वाटपाची सुविधा दिली आहे.
सर्वांना नमस्कार. कल्याण जनता सहकारी बँकेतर्फे नवरात्री उत्सवामध्ये हा यावर्षी आमचा कार मेळावा लागलेला आहे. दिनांक 27 आणि 28 या 2 दिवस कल्याणातील प्रसिद्ध फडके मैदानामध्ये हा कार मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक मान्यवर कंपन्यांच्या कार्स आणि स्कूटर या दोन्ही उपलब्ध आहेत. तरी जास्तीत जास्त लोकांनी याचा सहभाग घ्यावा. या मेळाव्यासाठी खास आम्ही अतिशय अट्रॅक्टिव्ह असा कार लोनचा रेट ठेवलेला आहे आणि प्रोसेसिंग फी पूर्णपणे माफ केलेली आहे आणि शेअर ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू देखील अतिशय कमी ठेवलेली आहे. आणि हा दरवर्षी आम्ही हा करत असतो, त्यामुळे हा या सिरीजमधला हा चौथा मेळावा आहे. सर्व तरी कल्याणकरांना विनंती आहे आणि सर्व लोकांना विनंती आहे की त्यांनी या कार मेळाव्याला उदंड प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
उद्घाटन समारंभ सुरू असताना कार बुकिंग केलेल्या सचिन घुडे आणि ज्ञानप्रकाश पांडे यांना कारची प्रतिकात्मक चावी आणि बँकेचे कर्ज मंजुरीचे पत्र देण्यात आले.